हॅलो फ्रेंड, नमस्ते. Smita's Galleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण रोज तूरडाळीची आमटी, मूगडाळीची आमटी, वरण असं करत असतो भातावरती. तेच तेच खाऊन कंटाळा येतो. तर आज आपण टॅमॅटोचा रस्सा करणार आहोत. ते पण ट कच्चे टॅमॅटो आहेत, उकडवून घेतलेले नाही आहेत. मस्त असे लालबुंद गावठी टॅमॅटो आहेत, ते मी इथे घेतलेत मस्त धुवून. आणि त्याच्यासाठी हा मसाला घेतला आहे. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धणे आणि पाच सहा काळी मिरी आहेत. इथे दोन हिरव्या मिरच्या आहेत, सुक्या दोन मिरच्या आहेत मोठ्या, एक छोटा कांदा घेतला आहे बारीक चिरून, एक इंच आलं आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडं दोन चमचे ओलं खोबरं घेतले तुकडे करून आणि थोडीशी कोथिंबीर आहे. तर आधी आपण हा कच्चा मसाला वाटून घेणार आहोत. तर आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. थोडं थोडं पाणी घालून त्याचा बारीक असा मसाला वाटून घेऊया. इथे आपला मस्त असा मसाला बारीक वाटून झालेला आहे. तो आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टॅमॅटो आहेत ते बारीक चिरून घेऊया. असे सगळे चिरून घेऊया आणि पाणी न घालता त्याची चांगली प्युरी तयार करून घेऊया. इथे आपली टॅमॅटोची प्युरी पण छान बारीक अशी वाटून झालेली आहे. ते आपण आता फोडणीला घालूया. गॅसवर मी कढई ठेवली, त्यात आपण दोन छोट्या पल्या तेल घालूया. तेल आपलं छान तापलं आहे, त्यात आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी छान फुलली आहे, त्यात अर्धा चमचा जिरं घालूया, चमचा हिंग घालूया. हा मसाला घेतला वाटून कच्चा मसाला, तो आपण त्याच्यावर टाकूया. आता कढीपत्ता टाकायचा राहिला, तो टाकूया. आणि मसाला एक दोन तीन मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया, कारण आपण सगळे मसाले कच्चे घेतलेले आहेत, त्यामुळे मसाला छान असा तीन चार मिनटं मीडियम गॅसवरती परतून घेऊया. तुम्ही बघू शकताय मसाल्यातलं पाणी साफ सुकलंय आणि मसाल्याला साईडने तेल सुटतंय. मसाला सुका सुका झालेला आहे.
आता आपण याच्यात जरा एक अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची टाकूया कलरसाठी. टॅमॅटोला कलर आलेला आहेच. आपण ही जी टॅमॅटोची प्युरी करून घेतली ती टाकूया आधी, आणि ती पण ती पण त्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत परतून घेणार आहोत आपण आधी, कारण टॅमॅटो आपण कच्चेच घेतलेले आहेत. तर एक पाच ते सात मिनटं आपण टॅमॅटो चांगले परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय आपला टॅमॅटो पण छान शिजला आहे. एक सहा मिनटं मी टॅमॅटो चांगला भाजून घेतला वरती झाकण ठेवून, कारण ते उडत होतं, त्याच्यामुळे वरती झाकण ठेवून एक सहा मिनटं मी चांगला शिजवून घेतला टॅमॅटो. आता आपण त्यात आपल्या आपल्याला रस्सा कितपत पातळ हवा आहे, घट्ट हवा आहे त्याप्रमाणे आपण त्याच्यात पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा एक पाच मिनटं मीडियम गॅसवरती त्याला चांगली उकळी येऊ देऊया. तुम्ही बघू शकताय रस्सा आपला मस्त त्याला बाजूने तेल सुटलेलं आहे, चांगलं उकळलं आहे एक पाच सहा मिनटं. आता त्यात आपण थोडासा एक पाव चमचा गूळ घालूया, म्हणजे त्याची चव जरा आंबट गोड अशी छान लागते. मस्त रस्सा झालेला आहे, वास मस्त सुटलेला आहे त्याचा. आता आपण गॅस बंद करूया आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. असा आपला टॅमॅटोचा रस्सा, टॅमॅटोचा सार तयार झालेला आहे. तसाच तुम्ही पण नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.